नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज यांची माघार नाही, अपक्ष निवडणूक लढवणार. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतिगिरी महाराज यांनी आपला उमेदवारी अर्ज कायम ठेवला आहे. माघारीच्या शेवटच्या दिवशी ते उमेदवारी ठेवतात की माघार घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. पण त्यांनी माघार न घेता अपक्ष निवडणूक लढवण्यावर ठाम राहिल्यामुळे महायुतीचे धाबे दणाणले आहेत. त्यांची मनधरणी करण्यासाठी पालकमंत्री दादा भुसे, मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन यांनी प्रयत्न केले, पण ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. उत्तर महाराष्ट्रात जय बाबाजी भक्त परिवाराची संख्या मोठी असल्यामुळे महायुतीला चांगलीच धडकी भरली. शांतिगिरी महाराज यांनी महायुतीकडून उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न केले. उमेदवारी अर्ज भरताना त्यांनी शिवसेना शिंदे गटाकडूनही एक अर्ज भरला, पण त्यांना उमेदवारी देण्यात आली नाही. या ठिकाणी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांना उमेदवारी देण्यात आल्यामुळे ते नाराज झाले. त्यानंतर त्यांनी आपला अपक्ष उमेदवारी अर्ज कायम ठेवला. आज माघारीचा दिवस असताना त्यांनी माघार घेतली नाही. शांतिगिरी महाराज यांच्या उमेदवारीमुळे उत्तर महाराष्ट्रातील चार ते पाच मतदारसंघात त्याचा फटका बसणार आहे. त्याचप्रमाणे संभाजीनगरमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवाराला अडचण होईल. त्यामुळे महायुतीने सर्व प्रयत्न केले, पण शांतिगिरी महाराज निवडणूक लढवणार असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.